तर असं आहे आमचं बाहेरून घर. आणि
व्हिडिओ नाही, व्हिडिओ नाही.
नाही नाही हो, इकडनं 3 रूम आहेत आणि इकडनं 3 रूम आहेत. आधी इकडचं दाखवते, नंतर इकडचं दाखवेल.
मम्मी इकडं.
असं आहे बाहेरून व्ह्यू. इथे मी 2-3 झाडं पण लावलेले आहेत. आणि इथे कसं आता इथे राहत नाही, त्याच्यामुळे इथे झाडं वगैरे काही लावता येत नाही जास्त. ह्या आत्ता लावलेत मी. चलो, कढीपत्त्याचं झाड
मम्मी हे काय?
ते गेटला बांधलेलं होतं बेटा. चला इकडनं जाऊया. तर सर्वात आधी इथे आहे भाऊंच्या नावाची पाटी आणि इथे
संभाजी महाराजला लिपस्टिक.
सो एंट्रन्स आहे, दरवाजा. इथे आमची बॅग आहे. हा आहे हॉल आणि इथे असं गादी टाकलेली आहे. इथे खिडक्या आहेत. तर इथे गादी टाकलेली आहे, वीर झोपलेला होता, तर इथे आमच्या अंथरूण ठेवलेले आहेत. तर रात्री इथे झोपलो होतं त्याच्यामुळे. तर चला इकडे जाऊया. तर ही आहे बेडरूम आणि इथे लाईट नाही आहे सध्या. तर ही जे रॅक आहे ते भाडेकऱ्यांचे आहे, जे आता त्यांनी रूम खाली केलेली आहे त्यांनी, तर ते नेणार आहेत. ते कूलरचा टब जो आहे हा आमचाच आहे. तर या साईडने दुसऱ्या तिकडच्या साईडने जायला पण रस्ता आहे. आणि हे आहे किचन. तर सध्या इथे कोणी नसल्यामुळे सगळं रिकामं रिकामं आहे. आणि इकडे आहे वॉशिंग एरिया आणि जिनावरती जायला हे बाथरूम, तिकडं टॉयलेट आहे. तर चला आता दुसरा रूम दाखवते 3. तर त्याच्यासाठी आपण बाहेर जाऊया.
हे फॅन कुठे लावला?
लाईट गेली होती ना, म्हणून लाईट आली आता. तर मी आता इकडनं मी तुम्हाला दाखवलं, आता इकडनं दाखवते.
हे शिवाजी मम्मी इकडे छत्रपती शिवाजी महाराजला ना लिपस्टिक लावली.
तर कुठे
चल तुला दाखवते.
कुठे?
इकडं.
हां त्याला का?
कुठे
<laughs> हां
कुठे
हो ग बाई, अगं ते पोस्टर आहे असं, ते म्हणजे छापलेलं आहे ते.
हे रे छाप छाप.
तर चला इकडनं दाखवते दुसऱ्या 3 रूम. तर याच्यामध्ये आहे ना, तर हा एक हॉल आहे. तर या हॉलमध्ये जे आहे आमचं एक्स्ट्राचं सामान ठेवलेलं आहे आम्ही. मिस्टी मिस्टी.
सोली सोली
तर हा एक दिवाण आहे आणि हे जे रॅक आहे एक्स्ट्राचं सामान ठेवलेलं आहे आमचं.
मी मागं बस, मी मागं बस, समोर बस.
आणि ह्या पण रॅक आहे. ते इथे खूप पसारा आहे या रूममध्ये. आणि इथे असं छोटंसं किचन तयार केलेलं आहे.
मम्मी तिकडे बस. अरे असं नाही,
तर इथे आल्यावर स्वयंपाक वगैरे करायला बरं पडतं.
तुला व्हिडिओज बनवायचा आहे.
आणि <laughs> दिसते बघा. आणि इथे जे एक रॅक ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये जे एक्स्ट्राचे भांडे वगैरे आहेत माझे, म्हणजे सर्व जे सामान होतं आमचं एक्स्ट्राचं ते या एका रूममध्ये ठेवलेलं आहे. तर ही आहे एक बेडरूम. तर लाईट आली आता. तर कलरिंगचं वगैरे काम केलं, त्याचे डबे वगैरे ते आहेत सध्याचे. आणि सोफा आम्ही नेलेला नाही आहे, तर सोफा पण इथेच आहे. माझी जुनी वॉशिंग मशीन इथेच ठेवलेली आहे. आणि हा एक रस्ता आहे इकडनं बाहेरचा दिसते. तर इकडनं पण एक हे मोगऱ्याचं झाड आहे, हे टॉयलेट. या साईडने हे सीताफळचं झाड आहे आणि इकडं समोर जे आहे ते पेरूचं झाड आहे.
ते चला आपण इकडून निघू.
तर चला किचन दाखवते.
बघा
मिष्टी पडशील ना समोर,
मॉल आ गया, मॉल मॉल आ गया.
सरक मागे चल.
अरे पीछे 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 जाओ, पीछे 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 पीछे. आपको मॉल आ गया भाई साहब, आपको मॉल मॉल.
आणि इथे देवघर आहे या रूममध्ये एक हे.
अब ये चलो कुठे जायचंय?
आणि इकडं आहे किचन.
इकडं जा.
जशा तिकडनं तीन रूम आहेत तशाच ह्या तीन रूम आहेत अशा. तर इथे हे असं किचन आहे आणि इकडून पण असं बाहेर यायला रस्ता आहे, वॉशिंग एरियाचा जो आहे तो, म्हणजे हा इकडनं रस्ता आणि तिकडून तो तिकडनं रस्ता.
पीछे
तर चला बाहेरचा वेव दाखवते. असं आहे बाहेरचं.